स्वागतम स्वागतम सुस्वागतम, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. झाडीपट्टीमधील संपूर्ण नाट्यरसिक मायबापांचे आमच्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. नटेश्वराला नतमस्तक होऊन सीझन दोन हजार चोवीस पंचवीस करिता युवा रंगमंच वडसा टीम सज्ज. जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. नटेश्वराला नतमस्तक होऊन सीझन दोन हजार चोवीस पंचवीस करिता युवा रंगमंच वडसा टीम सज्ज. युवा रंगमंच वडसा प्रस्तुत झाडीपट्टीमधील गाजत असलेले एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक के प्रेम कुमार लिखित संगीत भूक, संगीत भूक, संगीत भूक. तर आजच बुकिंग करा युवा रंगमंच वडसामधील दमदार नाट्यप्रयोग सीझन दोन हजार चोवीस पंचवीस करिता. युवा रंगमंच वडसा, निर्माता युवराज प्रधान, दिग्दर्शक युवराज प्रधान, विनोद काळे, सूत्रधार जगदीश देशमुख, संजय फुंडे. सीझन दोन हजार चोवीस पंचवीस मधील युवा रंगमंच वडसामधील सुपरहिट कलावंत सोरबहार master Yuvraj Pradhan, master Vinod Kale, master Gyanesh Kumar, master Jagdish Deshmukh, master Vinod Kunghatkar, master Sanjay Phunde, master Dhanraj Malavi, बालकलावंत master Piyush Nandapure, स्त्री कलावंत miss Geeta Kale, miss Hema Kapgatte, miss Jyoti Ramawar, miss Pinky Chaudhari. संगीत साथ ऑर्गन सचिन कवासे, ॲक्टोपॅड संदीप उरकुडे, तबला रेवा बुल्ले. नेपथ्य युवा रंगमंच आर्ट वडसा, प्रयोग सहाय्यक ज्ञानेश कुमार, देवा कोल्हे. नाट्यप्रयोगासाठी संपर्क तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. तर मित्रांनो, आजच बुकिंग करा झाडीपट्टीमधील सुपरहिट दमदार तीन अंकी दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत भूक, संगीत भूक, संगीत भूक. युवा रंगमंच वडसा, युवा रंगमंच वडसा प्रस्तुत के प्रेम कुमार लिखित झाडीपट्टीमध्ये गाजत असलेले एकमेव दर्जेदार सुपरहिट कलाकृती संगीत भूक, संगीत भूक, संगीत भूक. युवा रंगमंच वडसा दोन हजार चोवीस पंचवीस करिता टीम सज्ज. तर आज बुकिंग करा युवा रंगमंच वडसा प्रस्तुत तीन अंकी दर्जेदार सुपरहिट कलाकृती के प्रेम कुमार लिखित संगीत भूक, संगीत भूक. के प्रेम कुमार यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले झाडीपट्टीमध्ये गाजत असलेले एकमेव सुपरहिट दर्जेदार तीन अंकी कलाकृती संगीत भूक, संगीत भूक, संगीत भूक.
मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तर तुमचे आमच्या zadipatti minghari YouTube चॅनलतर्फे खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्या झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट, मंडई, दंडार व आपल्या झाडीपट्टीमधील जे संपूर्ण कार्यक्रमांचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो तुम्हाला विनंती आहे की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला अवश्य प्रेस करा व तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व एक सुंदरसं कमेंट करायला विसरू नका. तर सीझन दोन हजार चोवीस पंचवीस करिता बुकिंग करा. तुमच्या गावामध्ये एक दर्जेदार सुपरहिट कलाकृती के प्रेम कुमार यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले तीन अंकी दर्जेदार झाडीपट्टीमध्ये गाजत असलेले एकमेव नाटक संगीत भूक, संगीत भूक, संगीत भूक. जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. झाडीपट्टीतील संपूर्ण नाट्यरसिक मायबापांचे आमच्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. युवा रंगमंच वडसा दोन हजार चोवीस पंचवीस करिता टीम सज्ज. युवा रंगमंच वडसा, निर्माता युवराज प्रधान, दिग्दर्शक युवराज प्रधान, विनोद काळे, सूत्रधार जगदीश देशमुख, संजय फुंडे. युवा रंगमंच वडसामधील सुपरहिट कलावंत सरदार master Yuvraj Pradhan, master Vinod Kale, master Gyanesh Kumar, master Jagdish Deshmukh, master Vinod Kunghatkar, master Sanjay Phunde, master Dhanraj Malavi, बालकलावंत master Piyush Nandapure. युवा रंगमंच वडसामधील स्त्री कलावंत miss Geeta Kale, miss Hema Kapgatte, miss Jyoti Ramawar, miss Pinki Chaudhari. संगीत साथ ऑर्गन सचिन कवासे, ॲक्टोबॅन संदीप उरकुडे, तबला वनाल रेवा बुल्ले. नेपथ्य युवा रंगमंच आर्ट वडसा, प्रयोग सहाय्यक ज्ञानेश कुमार देवा कोल्हे. नाट्यप्रयोगासाठी संपर्क तुमच्या मोबाईल स्क्रीनवर दिसत आहे. तर आजच बुकिंग करा दोन हजार चोवीस पंचवीस या सीझन करिता युवा रंगमंच वडसामधील झाडीपट्टीमध्ये गाजत असलेले एकमेव दर्जेदार सुपरहिट तीन अंकी कलाकृती संगीत भूक.
संगीत भूक, संगीत भूक. के प्रेम कुमार यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले झाडीपट्टीमधील एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत भूक, संगीत भूक, संगीत भूक. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट, मंडई व आपल्या झाडीपट्टीमधील इतर कार्यक्रमांचे व्हिडिओ बघण्याकरिता आपल्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या झाडीपट्टीमधील नवनवीन कंटेंटचे व्हिडिओ, आपल्या झाडीपट्टीमधील शंकरपटाचे व आपल्या झाडीपट्टीमधील अन्य कार्यक्रमांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर म्हणजे सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर अजूनपर्यंत मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा व सीझन दोन हजार चोवीस पंचवीस करिता तुमच्या गावामध्ये एक दर्जेदार सुपरहिट नाटक बुक करा. युवा रंगमंच वडसामधील के प्रेम कुमार यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत भूक, संगीत भूक, संगीत भूक. Mukunda Gurnule, M G production, Zadipatti Minghari.